2 लाख लोकसंख्या, 500पेक्षा अधिक पोलिसांची गरज, पण प्रत्यक्षात आहेत केवळ 33 पोलीस. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगूड पोलीस ठाण्याची ही गंभीर परिस्थिती आता कायदा सुव्यवस्थेला आव्हान बनू लागली आहे. आगामी निवडणुका, सणवार आणि वाढता गुन्हेगारीचा आलेख पाहता पोलीस कुमकेच्या टंचाईचा ताण दिवसेंदिवस वाढत चाललाय. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगूड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एक शहर आणि तब्बल 57 गावी येतात. या विभागाची लोकसंख्या 2 लाखांहून अधिक असताना केवळ 33 पोलीस कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पेलत आहेत. या पोलीस ठाण्याला मंजूर 41 पदांपैकी 8 पदे रिक्त आहेत. विशेष म्हणजे पोलीस नाईक पदाच्या 12 जागा संपूर्ण रिक्त असून केवळ 5 महिला पोलीस कार्यरत आहेत. त्यापैकी एक प्रसूती रजेवर आहेत. गणेशोत्सव, मुरगुड नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका हे सर्व आगामी आव्हान पाहता पोलिसांवरील कामाचा ताण प्रचंड वाढणार आहे. तपास, बंदोबस्त, कोर्ट, टपाल, वाहन नियंत्रण, कोर्ट हजेरी अशा अनेक कामांमुळं प्रत्यक्ष फील्डवर कार्यरत पोलिसांची संख्या अत्यंत मर्यादित असते. त्यामुळं गंभीर प्रसंगी बाहेरून कुमक मागवावी लागते आणि तोपर्यंत परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता निर्माण होते. गुन्हेगारी व अपघात प्रवण क्षेत्र असलेल्या मुरगुडमध्ये पोलिसांची संख्या किमान 100 असावी अशी मागणी आता होत आहे. पोलीस ठाण्याच्या सध्याच्या क्षमतेत कायदा सुव्यवस्था राखणं कठीण होत असल्यानं तातडीनं अतिरिक्त पोलीस कुमक उपलब्ध करून देण्याची गरज निर्माण झाली आहे.